jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पाथर्डी तालुक्यातील धायतडकवाडी येथील गरड वस्तीवरील रहिवासी बाबासाहेब नामदेव धायतडक यांनी सा-, सावकारच्या मानसिक छळाला कंटाळून गुरुवारी आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी मयत बाबासाहेब धायतडक यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत बाळासाहेब बबन गर्जे वेळोवेळी दमदाटी व जीवे मारण्याची धमकी दिल्याचे नमूद केले आहे. तालुक्यात बुधवारी अकरा जून रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह दोनशे एकसष्ट पूर्णांक आठ हेक्टर क्षेत्रातील पीक नुकसानीचा कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज आहे. तालुक्यातील त्रेचाळीस गावातील एकशे सत्तावन्न घरावरील पत्रे, सत्तावन्न गोठ्यावरील पत्रे वादळाने उडाल्याने नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती महसूल विभागाकडून मिळाली आहे. तालुक्यात बुधवारी अकरा जून रोजी सायंकाळी सात वाजता झालेल्या वादळी वाऱ्यामुळे तालुक्याचा पूर्ण भागासह ता-, संपूर्ण तालुक्यात पिकांचे नुकसान झाले आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा वखारीत साठवून ठेवल्याने बाजारात कांद्याची आवक कमी झाली आहे. शुक्रवारी श्रीगोंद्यात चांगल्या कांद्याला एकवीस रुपये भाव मिळाले. तालुक्यात यावर्षी कांद्याचे उच्चांकी उत्पन्न झाले. मार्च महिन्यात कांद्याचे भाव अचानक पडल्याने कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला होता. पंढरपूर येथे सहा जुलैला आषाढी वारी नि-, निमित्त यात्रा भरणार आहे. पंढरपूरच्या आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांसाठी चार विशेष रेल्वे गाड्या सुरू करण्यात येणार आहे. या रेल्वे जिल्ह्यातील कोपरगाव, बेलापूर, अहिल्यानगर या तीन रेल्वे स्थानकावर थांबणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासकाने दिली आहे. शेवगाव व पाथर्डी तालुक्यात वादळांमुळे नागरिकांच्या घराचे, मालमत्तेचे तसेच फळबागांचे मोठे नुकसान झाले. नुकसानीचे प्रत्यक्ष पंचनामे करून तात्काळ मदत करण्याच्या सूचना आमदार मोनिका राजळे यांनी तहसीलदारांसह अधिकाऱ्यांना दिल्या. jilhyachi khabarbatमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. पाथर्डी तालुक्यातील धायतडकवाडी येथील गरड वस्तीवरील रहिवासी बाबासाहेब नामदेव धायतडक यांनी सावकारांच्या मानसिक छळाला कंटाळून गुरुवारी आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी मयत बाबासाहेब धायतडक यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत बाळासाहेब बबन गर्जे वेळोवेळी दमदाटी व जीवे मारण्याची धमकी दिल्याचे नमूद केले.
शेअर मार्केटमध्ये जास्त परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवून श्रीगोंदा पारनेर नगरच्या गुंतवणूकदारांची कोट्यावधीची फसवणूक करणाऱ्या एका मल्टीपर्पज अर्बन निधी लिमिटेड कंपनीच्या मुख्य प्रवर्तकासह काही संचालक दुबईला गेले असल्याची माहिती कंपनीच्या एजंटने दिली. दुसरीकडे पैसे दिलेल्या मुदतीस परत न मिळाल्याने गुंतवणूकदार हैराण झाले आहेत. शनी शिंगणापूर देवस्थानच्या मुस्लिम कर्मचाऱ्यांना देवस्थानने कामावर काढून टाकावे यासाठी शनिवारी आंदोलन होणार होते. त्या पार्श्वभूमीवर शनी शिंगणापूर विश्वस्तांची तातडीने बैठक झाली. त्यात सर्व एकशे चौदा मुस्लिम कर्मचारी व आणखी चोपन्न कर्मचारी यांना देवस्थानने कामावरून कमी करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती देवस्थानकडून देण्यात आली आहे. जेऊर बायजाबाई येथे घरगुती वादातून दोघांनी पती पत्नीवर धारदार हत्याराने हल्ला करून जखमी केल्याची घटना बुधवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. जावळे असे जखमी पती पत्नीचे नाव आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.